आपण पाहतात अमरावती सिटी न्यूज. मित्रांनो, आपण अमरावती सिटी न्यूज चॅनलवर कित्येक बातम्या दाखवलेल्या आहेत की अमरावती महानगरपालिकाचे उपायुक्त मॅडम जे आहे फक्त फोटो सेशन करत आहे अमरावती शहरात. आपण बघितलं असेल दस्तूरनगरमध्येही फोटो सेशन करण्यात आलं आणि प्रत्येक ठिकाणी फोटो सेशन करण्यात आलं. मॅडमला फोटो सेशन करण्यामध्ये आणि मीडियामध्ये येण्याची खूपच जास्त घाई झालेली आहे. नवीन नवनियुक्त झालेलं आहे मॅडम, परंतु फोटो सेशन त्यांना करायचं आहे. आपण हा परिसर बघू शकता, या परिसरामध्ये संपूर्णपणे घाण झालेली आहे. नागरिक येथे आ- आवाज उपस्थित करत आहे, नागरिक येथे सगळं काच आवाज क- करत आहे, परंतु त्याची कोणती दखल घेतल्या जात नाही. आज या उपोषणा या म्हणजे हे आवाज उचलण्याकरिता आज आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे जे आहे वैभव बवने हे आज उपोषणाला येथे बसलेले आहे आणि मागील कित्येक महिन्यापासून हे आवाज उचलत आहे आणि इकडले नागरिकही आवाज उचलत आहे. चला तर जाणून घेऊया यांच्याकडून काय आहे इकडले समस्या आणि सर्व काही.
नमस्कार, मी वैभव बगने. मागील आठ दिवसा अगोदर जेव्हा मी उपायुक्त मॅडमना फोन केला होता तेव्हा मॅडम स्वतः इथं जागेवर आल्या होत्या. मॅडमनी सगळ्या जागेची पाहणी केली व मॅडमनी आश्वासन दिलं की इथून लवकरात लवकर कचरा उठवला जाईल. दुसऱ्या दिवशी तर मॅडमनी इथं कचरा उठवला, गाड्या आल्या नाही इथं. पण त्यानंतर आठ दिवसानंतर आज अशी कंडिशन आली की परत इथं गाड्या आल्या, परत त्या गाड्यांनी इथं कचरा टाकायचा प्रयत्न केला. मी त्यांना हटकावलेस, त्यांनी मला सरळ सांगितले, आम्हाला अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे आमच्याकडे जागा नाही आहे, तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून द्या. शेवटी मी त्या कॉन्ट्रॅक्टरशी वाद न घालता मी या जागेवर सकाळी चार घंटे इथं ठिय्या आंदोलन मांडलं. विविध पक्षातले राजकारणी लोक, प्रदीप बादड असो, मिलिंदभाऊ चिमोटे असो, हे सगळ्यांनी जाताना इथं उभे राहून दोन मिनटं भेट दिली. सगळ्यांचा त्रास आहे, सगळ्या लोकांना त्रास आहे. आपण बघू शकता या रोडनं शाळा कॉलेजेस झालेले आहे आणि एवढ्या सगळ्या गोष्टी असून देखील कित्येकदा इथं अपघात झाले आहे. वारंवार कंप्लेंट देऊन देखील हटत नव्हता. शेवटी आज ठिय्या आंदोलन केले असता हटलेला आहे, परंतु किती दिवस हे असंच राहील की परत सुरू होईल याची काहीही गॅरंटी नाही आहे. त्यामुळं आम्हाला यापेक्षा आणखी काही उग्र करता येईल का हा विचार आम्ही नंतर नक्कीच करू. माझी प्रशासनाला हेच विनंती आहे की आमच्या संपूर्ण अमरावती जिल्ह्याच्या नागरिकांना त्यांच्या आरोग्याची काळजी घ्या व कुठल्याही प्रकारचं आम्हाला डावलण्याचा प्रयत्न करू नका, कारण आम्ही जे करत आहे ते आम्ही आमच्या घरच्या कामं सांगत नाही प्रशासनाला. आम्ही नागरिकांच्या आरोग्याशी निगडीतच कामं करून घेत आहे प्रशासनाकडून, त्यामुळं आमची दखल घेण्यात यावी एवढी विनंती.
मित्रांनो, आता आपण एक येथे बघू शकता की खूप मोठ्या प्रमाणात येथे दुर्गंधही येत आहे असं वाटत आहे. येथे कोणते कुत्रे मारून मारलेले आहे का मनुष्याचाही वध करून येथे टाकण्यात आलेलं आहे हे काही आतापर्यंत दिसत नाही. आपण बघू शकता मागं येथे कुत्रेही काहीतरी खात आहे, ते काय खात आहे ते माहीत नाही, परंतु पोलिसांनी याची दखल घ्यायला हवी, कारण की एवढी दुर्गंध इथे आहे आणि अशा प्रकारे अगर दुर्गंध होत असेल आणि येथून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनाही तकलीफ होत असेल, परंतु महानगरपालिका फक्त आणि उपायुक्त मॅडम हे फक्त फोटो सेशन करण्याकरिता, मीडियाकरिता उपलब्ध होत असेल तर हे खूप निंदनीय आहे. चला तर जाणून घेऊ, अधिक एक नागरिक येथे थांबलेले आहे, हे यांच्या मुलांना घेऊन जात होते, आपण बघू शकता. यांच्याकडूनही जाणून घेऊ. सर, आप आपण इथून निघता आणि
निघत्या वेळेस इथं गाड्या डंपर हे हे कचऱ्याची गाड्या गाड्या खा उभ्या राहिल्यामुळं आम्हाला गाडी पास करता येत नाही आणि आम्ही दोन तीन वेळा आम आम्हाला धोका टळला आमचा. आणि एकदम म्हणजे एकाला एक गाड्या घासल्या जातं किंवा को हे डंपरच्या गाड्या, कचऱ्याच्या गाड्या इथं उभ्या असल्यामुळं आम अपघात होण्याची फुल गॅरंटी आहे. आणि आम्ही आमचं एक वेळा झाले प झाला पण आहे.
हा जो वास येत आहे, हा वास एवढा येत आहे ते
वासा वासामुळे असं डोकं दुखते, एवढं एवढा वा घाण वास असतो का अति जास्त वास असतो.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, वास येत आहे का रे तुला? हा वास येत आहे काय? तर आपण बघू शकता लहान मुलगाही बोलत आहे वास येत आहे, परंतु त्यालाही जाणीव आहे का आपण आवाज उचलल्याशिवाय महानगरपालिका जागणार नाही आहे. तर मित्रांनो एकच बोलायचं आहे का महानगरपालिका जागणार की नाही यावर आपल्याला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला जाणून घेऊया अधिक नागरिकांच्या प्रतिक्रिया. इथे जे जात आहे, इथे हे जे आता रोडवर होत आहे याबद्दल आपलं काय बोलणं आहे?
सर, आम्ही या एरियामध्ये राहतो आणि हा जो रोड आहे हा या कचऱ्यामुळे पूर्ण जाम होऊन हे अपघातस्थळ निर्माण झालं होतं. वैभवजी बगने बी जे पीचे अभियंता महासेलचे अध्यक्ष आहे, त्यांनी पहिले आंदोलन केलं. त्यावेळेस मडावी मॅडम आल्या, त्यांनी हा कचरा उचलला होता. त्यानंतर पुन्हा तोच प्रकार सुरू झाला. आता वैभवजी बगने यांनी किती वेळा आंदोलन करायचे आणि काय करायचं? नागरिकांना याचा अतिशय त्रास होत असून रोडवरची ट्रॅफिक तर अतिशय जाम होते. आज थोडा हा रोड मोकळा झालेला आहे आणि त्वरित महानगरपालिके प्रशासनाने इथे अजिबात कचऱ्याचं पूर्ण नियोजन करावं, अन्यथा वैभव बगने हे अतिशय उग्र आंदोलन करतील असा त्यांनी इशारा दिलेला आहे. आणि आमच्या पूर्ण परिसरातील डॉक्टर जावरे आहे, मी आहे, पूर्ण हरिज्ञान हाईट सोसायटी आहे, आराधना सोसायटी आहे आणि या परिसरातल्या पोद्दार इंटरनॅशनलपासून या एरियापासून या रहाटगावकडे मंगल कार्यालय आहे, आठ आठ मंगल कार्यालय इकडे आहे. लग्न समारंभ एवढी धूम असते, एवढ्या गाड्या असतात आणि या सगळ्यांना हा त्रास आहे. या त्रासापासून निश्चित या सर्व परिसरातील नागरिकांची मुक्तता व्हायला पाहिजे, अन्यथा फार मोठे आंदोलन या एरियामध्ये उभे राहील. आम-, आमचा वैभवजी बगने यांच्या आंदोलनाला आमचा पूर्ण पाठिंबा राहील.
डॉक्टर साहेब, आपण काय बोलणार की कारण की नागरिकांचे आरोग्याशी खेळ सुरू आहे महानगरपालिकेचा, वास एवढा येत आहे का काय म्हणजे उभं राहणंही होत नाही आहे.
तर आपलं यावर काय बोलणं आहे?
रस्त्याच्या प्रमुख मार्गावर आणि मेन चौकामध्ये जर अशा प्रकारची दुर्गंधी पसरवण्यात येत आहे तर याच्या मागं महानगरपालिकेचा जो कारभार आहे हा दिसून पडत आहे आणि यापासून जो लोकांना आरोग्याच्या दृष्टीनं फार धोका निर्माण झालेला आहे. याच्यामुळे डायरिया, मोठमोठ्या माश्या ह्या कचऱ्यावरून उडू उडून लोकांच्या घरामध्ये शिरत आहे. डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. याच्यामुळं महानगरपालिका ही लोकांच्या जीवाशी खेळत आहे असं याच्यावरून सिद्ध होत आहे. तरी हा कचरा इथे भविष्यामध्ये टाकू नये ही आमची महानगरपालिकेला एक नागरिक म्हणून, या एरियातला जागरूक नागरिक म्हणून विनंती करत आहे आणि ताबडतोब या कचऱ्याचा विल्हेवाट इथे लावावा यासाठी जे आता इथे आंदोलन चालू आहे, भविष्यामध्ये असे आंदोलन इथं उपस्थित होऊ नये याची महानगरपालिका दखल घेशील अशी मी अपेक्षा करतो.
अमरावती सिटी न्यूज चॅनलकडून महानगरपालिकेचे उपायुक्त आणि आयुक्त सरांना मागणी आहे का फोटो सेशन न करता लोकांच्या समस्यावर तुम्ही ध्यान द्यावे आणि निराकरण करावे समस्याचे, जेणेकरून अमरावतीतील जनता तुम्हाला स्वतःहून टॅक्स भरणार, कारण की तुम्ही अशा प्रकारे कोणते काम करत नाही म्हणून जनता टॅक्सही भरत नाही आहे. चला, यावर आपल्याला मित्रांनो काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा अमरावती सिटी न्यूज.